जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
एकीकडे महापालिकेला नवीन प्रकल्पांसाठी निधी उपलब्ध होत नसताना दुसरीकडे स्मार्ट सिटी कंपनीकडून जवळपास तेहतीस कोटी रुपये परत करण्यास टाळाटाळ केली जात असल्याचा प्रकार समोर आलाय. एकतीस मार्चपर्यंत हा निधी स्मार्ट सिटीकडून परत येण्याची अपेक्षा असताना देखील स्मार्ट सिटी कंपनीनं याकडे दुर्लक्ष केल्याचं समोर येत आहे. नाशिक शहराचा दोन हजार सोळामध्ये केंद्र सरकारच्या स्मार्ट सिटी योजनेमध्ये समावेश झाला. यासाठी स्मार्ट सिटी कंपनीची स्थापना करण्यात आली. यानंतर कंपनीच्या माध्यमातून नाशिक शहर स्मार्ट करण्यासाठी वेगवेगळे प्रकल्प राबवण्यात येतात. यामध्ये प्रामुख्यानं गोदावरी सुशोभीकरण, स्मार्ट रस्ते आणि वितरण स्पर्धा प्रणाली अशा प्रकल्पांचा समावेश आहे. या योजनांच्या माध्यमातून शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर बदल होऊन नाशिक शहर स्मार्ट होईल अशी अपेक्षा सर्वसामान्यांसह लोकप्रतिनिधींकडून वर्तविली जात होती. त्यासाठी नाशिक महापालिकेनं स्मार्ट सिटी कंपनीला दोनशे पन्नास कोटी रुपयांचा निधी पुरवणं आवश्यक होतं. यापैकी महापालिकेनं दोनशे कोटी रुपये स्मार्ट सिटी कंपनीला वर्ग केले. प्रत्यक्षात विकास कामाच्या नावाखाली मात्र शहरातील रस्त्यांची तोडफोड अधिक झाल्यानं सर्वसामान्यांना याचा मोठा फटका सहन करावा लागतोय. लोकप्रतिनिधींनी महासभेमध्ये स्मार्ट सिटीच्या चुकीच्या कामांवरून अनेक वेळा संताप व्यक्त करत ही कामं थांबवण्याची मागणी अनेक वेळा केली आहे. स्मार्ट सिटीकडून गरज नसतानाही अनेक कामं केली जात असल्यानं शहरातील विकास कामांसाठी शंभर कोटी रुपये स्मार्ट सिटीने महापालिकेला परत द्यावे अशी मागणी लोकप्रतिनिधींनी केली होती. दरम्यान याबाबतचा ठराव देखील महासभेमध्ये पारित करण्यात आला होता. स्मार्ट सिटी दोनशे कोटीच्या रकमेवरील व्याजापोटीची रक्कम परत देण्याचं कबूलही केलं. मात्र एकतीस मार्च दोन हजार बावीस पर्यंत ही रक्कम मिळणं अपेक्षित असताना प्रत्यक्षात दोन हजार तेवीस चोवीस हे आर्थिक वर्ष संपून देखील महापालिकेला स्मार्ट सिटी कंपनीकडून व्याजापोटीची रक्कम मिळालेली नाहीये. यातच आता महापालिकेची आर्थिक स्थिती नाजूक असल्यानं विकास कामांवर याचा परिणाम होतोय. यामुळे आता महापालिकेनं स्मार्ट सिटीसोबत व्याजाची रक्कम परत मिळावी यासाठी पत्रव्यवहार करायला सुरुवात केली आहे. मात्र याकडे स्मार्ट सिटीकडून दुर्लक्ष केलं जात असल्याचे आरोप होत आहेत. यामुळे महापालिकेची देखील अनेक विकास कामं खोळंबल्यानं तीव्र संताप व्यक्त केला जात असून व्याजाची ही रक्कम लवकरात लवकर महापालिकेला वर्ग करण्यात यावी अशी मागणी केली जाते. यामुळे आता याबाबतीत महापालिका प्रशासन काय तोडगा काढणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.
Bureau report, T N A Nashik news, Nashik.